आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत एकवीस फेब्रुवारी रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. एकवीस फेब्रुवारी रोजी आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिवस असतो. एकवीस फेब्रुवारी रोजी घडलेल्या घटना. अठराशे चार पहिले सेल्फ प्रोपेलिंग स्टीम लोकोमोटिव्ह म्हणजेच पहिले वाफेवर चालणारे इंजिन सुरू झाले. अठराशे बेचाळीस जॉन ग्रीनो यांना शिलाई मशीनसाठी पहिले अमेरिकन पॅटंट देण्यात आले. अठराशे अठ्ठ्याहत्तर कनेक्टिकटमधील न्यू हेवन येथे पहिली टेलिफोन डायरेक्टरी जारी करण्यात आली. एकोणीसशे पंचवीस the New Yorker या मासिकाचा पहिला अंक प्रकाशित झाला. एकोणीसशे बहात्तर सोव्हिएत संघाचे मानवरहित अंतराळयान लुना ट्वेंटी हे चंद्रावर उतरले. एकोणीसशे नव्याण्णव हा दिवस आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिवस म्हणून जारी करण्यात आला. एकवीस फेब्रुवारी रोजी घडलेले जन्म. सतराशे अठ्ठ्याऐंशी फ्रान्सिस रोनाल्ड ब्रिटिश शास्त्रज्ञ. अठराशे चौऱ्याण्णव डॉक्टर शांती स्वरूप भटनागर वैज्ञानिक. अठराशे नव्याण्णव सूर्यकांत त्रिपाठी निराला हिंदी साहित्यिक. एकोणीसशे अकरा भबतोष दत्ता अर्थतज्ञ. एकोणीसशे बेचाळीस जयश्री गडकर अभिनेत्री. एकवीस फेब्रुवारी रोजी घडलेले निधन. अठराशे एकोणतीस चन्नम्मा कित्तूरची राणी. एकोणीसशे पंच्याहत्तर गजानन हरी नेने चित्रपट व रंगभूमीवरील अभिनेते. एकोणीसशे सत्याहत्तर राजश्री जोग साहित्यिक, कवी व विचारवंत. एकोणीसशे एक्क्याण्णव नूतन बहल चित्रपट अभिनेत्री. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ओमप्रकाश बक्षी अभिनेते. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करावा. चॅनलला नक्की सबस्क्राईब.